वसमत तालुक्यातील सोमठाणा नगरीमध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी व जग बदल घालुनी घाव सांगुनी गेले मज भीमराव साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त ग्रामपंचायत कार्यालय सोमठाणा व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोमठाणा येथे सर्व विद्यार्थ्यांना लहुजी मित्र मंडळ यांच्या वतीने शालेय साहित्य देऊन विद्यार्थ्यांचे शैक्षणिक मनोबल वाढवण्याचे काम केले आहे. जिल्हा परिषद शाळा आदरणीय मुख्याध्यापक श्री केंद्र sir, Shri Jogdand sir, Shri Raut sir, Shri Rumne sir, Shri Gajalwar sir, Shri Kalgunde sir, Shrimati Alapuri ताई, जिल्हा परिषद शाळा समिती अध्यक्ष गोपाळराव ढगे, सोमठाणा गावाचे सरपंच स्वातीताई संजय जगताप, उपसरपंच विशालराव कदम, चेअरमॅन संजय जगताप, माजी तंटामुक्ती अध्यक्ष मोतीराम कदम, माजी सरपंच रमेशराव जगताप, ग्रामपंचायत सदस्य मदन जगताप, हर्षवर्धन पाटील, फुलाजी कदम, अंबादास कदम, सुदाम गायकवाड, सचिन गायकवाड, मारुती गाढे, उत्तम भंडारे, शुभम गाडे, संतोष गायकवाड, बंडू गाढे, दीपक गायकवाड, अनिल गायकवाड, गावातील लहान व ज्येष्ठ ग्रामपंचायत कर्मचारी सर्व उपस्थित होते. अशा प्रकारे हर्ष उल्हासाने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे एकशे पाचवी जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. मराठवाडा प्रतिनिधी.